आणला हो. 2 वर्षानं असलं वज्ज उचलला आपण. काय चाललंय? तवा झुम करतो तवा. हा, आता हा कस चाललं सीझन? दिवाळी दिवाळी आनंदात चालली आहे. नाही जावं का म्हणाला, वज्ज घेतला डोक्यावर जरा. काय धंदाला का दोन दोन मशनी काढलो तुम्ही, आमची बंद पडली ना का? एका ब्लॉग मध्ये मी बोललोय, क्लासवर बोललोय थोडस, तुम्ही बघा पुन्हा.
बर बर.
पंपाचं तेवढं सॉल्व करायला मॅटर.
सॉल्व करायला 100%.
सांगा ह्याच्यात.
सॉल्व 100% होईल मॅटर यांचा <laughs> बोललेला आहे सतीश.
जाता तेवढं पेरून घेता.
हो.
ते जाऊ का तिनं? चलो पब्लिक, एवढं 10 किलो तिथवर घेऊन जायच्या. 10 किलो पेरता कसं कसं कंटिन्यू करा. 10 ब्लॉग लई किरकोळ दाखवायचे आपल्याला. विषय असा आहे, पेरण्यातर पेरण्यातर नीट आहे का बाबा? हा बी बियाणं ओके पडते की कुठे होई घ्या. अरे बापरे, हो का हलकं झालं, पार वापारा इथं होता. तर पब्लिक, आता आमच्याकडे दोघं जाता पेरा, आम्ही घेऊन जाणार. मिशन दाखवू द्या पेरणीचे तुमचे. हे पेरणी यंत्र आहे, हे मालक आहेत स्वतः. कष्ट सकाळी सकाळी. कंटिन्यू करा फक्त, तुमच्यासाठी पेरायचा चालला. फक्त पेरायचं नव्हतं आम्हाला, फक्त ब्लॉगसाठी पेरायला. कष्ट माझी जोमात, अजून स्वप्न का हो लांब.
भूक लागून इथं वाळ झालं बसला आम्ही. लागले का भूक? मॅनेजर, मॅनेजर ठेवला तर हे नाही उगाच इकडं आणावं डब्याला कान कान तिकडे का चालला? आपला हसत्यात लॅपटॉप मध्ये बघून. हो का? का ना?
मित्रांसाठी नाश्ता आणलो. सकाळपासून मेहनत करलाय शेतात.
मेहनतीचं फळ मिळावं.
मेहनतीचं फळ, पाणी सगळं मिळावं.
कॅमेरा चालू केलं की लगेच शुद्ध बोलतात माणसं.
आम्ही 12 महिने शुद्ध बोलतो की.
तर पब्लिक, शेतात आलो, पोते पिते काढलो आणि अर्जंट कॉल आला मला, एक काम आहे अर्जंट गावात. आंघोळ करून पटकन आधी त्या कामाला जावं लागतंय. इथं मनमत चालू आहे, हडला देव का पेरणी चालू आहे आपली. पडलं बंद. झालं झालं, चालू झालं. हे आपलं वावर आहे, पेरणी चालू आहे. तेच त्यानं पेरते. आता मला आलं एक काम, एक महत्वाचं महत्वाचं काम आलं एक. तेवढ्या कामासाठी जावंच लागते. तुम्हाला ते दाखवतो कंटिन्यू का काम आहे. तुम्ही फक्त लगे रहो. घरी जाऊन आता आंघोळ करतो आधी, मस्त डोसक्यावरून फ्रेश. मग आंघोळ करूनच पुढलं काम. ह्याच्यानं पेरते का विषय नाही, हुशार आहे तसं तर. शेवटपासून बघा कंटिन्यू फक्त. मुआ.